Bhiwandi तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुकसेच्या विद्यमान सरपंच तुकाराम रामचंद्र फिरंगणे यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी Bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी भास्कर हनुमंत घुडे यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय कुकसे येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी योगिता उत्तम पारडी यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी जांभूळफाडा येथे निवासस्थानी नवनिर्वाचित सरपंच योगिता उत्तम पारधी यांना शुभेच्छा देण्यासाठी Bhiwandi ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, पंडित पाटील, भाजपा Bhiwandi तालुका पूर्व मंडल श्रीकांत गायकर, विविध मान्यवर नेते, समाजसेवक, मित्रमंडळी, नातेवाईक तसेच ग्रामपंचायतीचे उपसरपंच संगीता राजू माने, तुकाराम रामचंद्र फिरंगणे, जागृती सुभाष मागे, निलेश पांडुरंग देसले व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी केले.
माझ्या कामाची बोलणे सांगत तर वेगवेगळे असेल, असेल, कामं झाली, कमी झाले. काम केलं, वाढ केलं, भरपूर कामं केले. उर्वरित काम असतील ती सौ योगिता उत्तम पारधी यांच्याकडून अपेक्षा आहे ते पूर्ण करतील. त्यांना मी ग्रामस्थांचं तर खूप प्रोत्साहन चांगलाच आहे आणि त्याच्या अगोदर तर सदस्यांचा खूप मदत असल्यामुळं आम्ही ही विकास कामं करू शकलो.
तुकाराम भाऊ, काय सांगाल?
आणि निधीचं बोलाल तर ग्रामपंचायत मेन फंडातून याच्यातून जास्तीत जास्त आम्ही वापर करतो आणि जलजीवनची तर जलजीवन मिशनची योजना आहे.
सरपंच
त्यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांना तर उर्वरित कामं त्यांनी हे करून आम्हालाही हे करावं.
ओके.
प्रथम तर मी भारती मॅडम यांना त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्या सदस्यांच्या वतीने त्यांचं विनोद असं अभिनंदन करतो.
दिनांक 17/2025 रोजी ग्रुप ग्रामपंचायत कुकसे येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित केलेली होती. मान्य तहसीलदार साहेब यांच्या दिनांक 12/2025 आदेशाने माझी अध्यक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्या अनुषंगाने अजेंडा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. आज दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजून 25 मिनिटांनी सौ योगिता उत्तम पारधी यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. त्याच्यावर अनुमोदक म्हणून निलेश पांडुरंग देसले यांची स्वाक्षरी आहे. सदर नामनिर्देशन पत्र छाननी केली असता सोबत लावलेल्या कागदपत्रानुसार सदरचे नामनिर्देशन पत्र हे मी वैध ठरवले. सदरच्या आजच्या विशेष सभेस 5 पैकी मान्य 4 सदस्य उपस्थित होते. कोरम पूर्ण झाल्यानंतर विशेष सभेस सुरुवात करण्यात आली. सौ योगिता उत्तम पारधी यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले असल्यामुळे मी अध्यक्ष अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की सौ योगिता उत्तम पारधी यांची ग्रुप ग्रामपंचायत कुकसे येथे सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे जाहीर करतो. त्यांचे खूप खूप अभिनंदन. त्यांना पुढे वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. मान्य सदस्य यांचे आभार मानून आजची विशेष सभा संपली. सर्व ग्रामस्थ, सर्व पत्रकार बंधू यांचे आभार. धन्यवाद.
कुकसे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सरपंच, सरपंचाची आज या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे.
सरपंच.
मागील सरपंच तुकारामजी मागे सरपंच होते, त्यांचा राजीनामा दिल्याच्या नंतर आता योगिता उत्तम पारधी यांना बिनविरोध सरपंच म्हणून या ठिकाणी सर्वांनी सदस्यांनी निवडून दिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
उत्तम पारधी.
कुकसे ग्रामपंचायत म्हणाली की सर्व आपसात सरपंच, उपसरपंच यांची नेहमीच आपण निवडणूक बघितलेला आहे. त्याचप्रमाणे आजही त्यांनी जो ठरलेला असतं नेहमीप्रमाणे, त्या अनुषंगाने आज या ठिकाणी योगिताताई यांना सरपंच पदाची जी निवडणूक आहे ती निवडून दिलेली आहे. गावचा विकास म्हणजे या ग्रामपंचायतीमध्ये खूप गावं आहेत, म्हणजे 5-6 गावं आहेत, 7 गावं आहेत. आणि एवढी मोठी ग्रामपंचायत असताना सुद्धा ह्या ग्रामपंचायतचा इतिहास आहे की प्रत्येक मी बरंच जेव्हा जेव्हा सरपंच उपसरपंच निवड असते त्यावेळेला मी या ग्रामपंचायतमध्ये येत असतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो आणि पुढील वाटचालीसही शुभेच्छा देत असतो. आणि यांचा इतिहास आहे की जे ठरलेलं असतं, थोडासा कालावधी मागे पुढे होतो पण ठरलेलं असतं, त्याप्रमाणे त्या ठिकाणी ही निवड होत असते. मी पूर्ण कुकसा ग्रामपंचायत आणि संपूर्ण सात गाव यांना मी मनापासून शुभेच्छा देईन की असंच आपलं पुढचं राजकारण असंच चालू ठेवा. खूप चांगलं काम करतायत सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य कमिटी खूप चांगलं काम करत असतात, म्हणून पुन्हा पुन्हा या लोकांना या ठिकाणी निवडून येत असतात आणि चांगलं काम या ग्रामपंचायतमध्ये करत असतात. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देईल की असंच आपण चांगलं काम करा. आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपल्याला लोक चांगले बोलले पाहिजेत, आपलं काम चांगलं पाहिजे. काही मदत लागली तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण सध्या गावाची परिस्थिती बदलत आहे, नेमकं नाही बदलत आहे, या संदर्भात आपण काय सांगाल आणि काय शुभेच्छा नवीन सरपंचांना द्याल?
प्रथमतः आपल्या या Bhiwandi तालुक्यातील कुकसे ही ग्रामपंचायत अतिशय अतिशय महत्त्वाची आणि मोठी ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीवर आज योगिताताई उत्तम पारधी यांची आज बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करेल आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईल. प्रत्येक निवडणुकीच्या सरपंचाच्या निवडणुकीमध्ये मी सातत्याने इथे येत असतो. खरं तर ह्या पूर्ण ग्रामपंचायतीचं माझ्यावर देखील खूप प्रेम आहे. त्याचबरोबर माझी पत्नी महिला बालकल्याण सभापती जिल्हा परिषद सदस्य असताना या ग्रामपंचायतीचा खूप अतिशय मोलाचा वाटा होता आणि यापुढे देखील असेल. आणि त्याचाच एक भाग म्हणून या सगळ्या मंडळींचा खूप प्रेम, आमच्या अतिशय जवळचे सगळ्यांचे संबंध हे ऋणानुबंध आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून सातत्याने त्यांच्याकडून देखील आमच्याकडून देखील चांगल्या माध्यमातून निधीच्या माध्यमातून हा विकासाचा दृष्टिकोन ठेवून ग्रामपंचायतीचं एक वेगळं नाव आहे आणि अतिशय मोठी ग्रामपंचायत आहे. इथे वेअर हाऊसचं मोठं हब आहे. ग्रामपंचायतीचं उत्पन्न देखील खूप आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले यांच्याकडून देखील खूप प्रयत्न होत असतात आणि हेच संबंध सगळ्यांशी मिळून जुळून आणि बघितलं गेलं तर सातत्याने इथे 5-5, 6-6 महिन्याने म्हणा, वर्षाने म्हणा, इथे सरपंचाची निवड होत आहे. म्हणजे जे काही ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांनी जे काही आपसामध्ये जे काही ठरवलं असेल ते सगळी मंडळी आपापल्या पद्धतीने त्यांचा कार्यकाळ झाला की ते राजीनामा देतात आणि ज्यांचा आपलं ज्यांना बसवायचं असेल ते सगळे सरपंच बसतात. हे यामध्ये अतिशय चांगलं असं हे मिळून जुळून ही ग्रामपंचायत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात विकासाच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय शेवटच्या घटकापर्यंत विकास कसा पोचेल हा प्रयत्न सगळ्यांचाच आहे. आता मागच्या वेळी तुकाराम भाऊ इथे असतील, आमचा निलेश असेल, भरत पाटील असतील, ही सगळीच सगळीच मंडळी जी काही सरपंच होऊन गेले, अतिशय चांगला असा विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलाय. चांगलं असं काम या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी उभं केलंय. पुन्हा एकदा त्यांना सगळ्यांनाच मी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.